भारत देशाच्या राजधानी दिल्ली येथे अठ्ठ्याण्णववे अ.भा.मराठी साहित्य संमेलन दिनांक एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडले. राजधानी दिल्ली येथे पार पडत असलेले हे सत्तरावे मराठी साहित्य संमेलन आहे. यापूर्वी सन एकोणावीसशे चोपन्न मध्ये झालेल्या संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू उपस्थित होते. तर आता सन दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी देशाचे सध्याचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. मराठी भाषेला नुकताच मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा आणि राजधानी दिल्ली येथे होत असलेले सत्तरावे अ.भा.मराठी साहित्य संमेलन या दोन्ही गोष्टी मराठी भाषिकांसाठी अत्यंत अभिमानाच्या आहेत. तसेच या साहित्य संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेल्या डॉक्टर तारा भवाळकरांसारख्या महिला विदुषी ही विशेष उल्लेखनीय बाब आहे. त्या लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांशी संबंधित असून या विषयांच्या त्या गाढ्या अभ्यासक आहेत. त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला यांविषयी तसेच स्त्री जाणीवांवर लक्ष केंद्रित करणारे विपुल वैचारिक लेखन केले आहे. केवळ महिला म्हणून नव्हे तर गुणवत्तेने संपन्न व्यक्तिमत्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून लाभले आहे. राजधानी दिल्ली येथे झालेल्या साहित्य संमेलनासाठी राज्यातून व राज्याबाहेरून प्राप्त हजारो कवितांमधून निवड समितीकडून निवड झालेल्या कवितांमध्ये कोमसाप ठाणे शहर शाखेचे कोषाध्यक्ष मोरेश्वर बागडे यांच्या कवितेची निवड संमेलनाच्या कविकट्ट्यासाठी झाली होती. मोरेश्वर बागडे यांनी त्यांच्या कवितेचे उत्तम सादरीकरण करून व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर सारस्वत यांची वाहवा मिळवली. मोरेश्वर बागडे यांना प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह आणि कवितेची डिग्री देऊन संमेलनातील कविकट्ट्यावर त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच कोमसाप सदस्य असलेले मुलुंड निवासी कवी अनंत जोशी यांच्याही कवितेची निवड होऊन त्यांनी उत्तम सादरीकरण करून रसिकांची वाहवा मिळवली. त्यांचाही या संमेलनात प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह आणि कवितेची डिग्री देऊन गौरव करण्यात आला. उपस्थित खासदार सुप्रिया सुळे यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. कोमसाप ठाणे शहर शाखेकडून या दोन्ही कविवर्यांचे कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व सारस्वतांना नमस्कार. मी मोरेश्वर बागडे माझ्या मुक्तछंदातली एक स्वरचित कविता आपणापुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे आम्हा घरी.
लदबदलेली चिंब चिंब भिजलेली गाथा घेऊन तुकोबाराय माझ्या दारात उभे. लदबदलेली चिंब चिंब भिजलेली गाथा घेऊन तुकोबाराय माझ्या दारात उभे. म्हणाले, हा घे इंद्रायणीने परत केलेला लगदा. म्हणाले, हा घे इंद्रायणीने परत केलेला लगदा. त्या भिजलेल्या पानातून पाण्याचे थेंब टपटप गळत होते आणि माझ्या डोळ्यातून अश्रू. त्या भिजलेल्या पाण्यातून पाण्याचे थेंब टपटप गळत होते आणि माझ्या डोळ्यातून अश्रू. तुकोबा म्हणाले, भेगाळलेल्या जमिनीवर या गाथेची पाने वाळव आणि पडलेल्या कडक उन्हात उडून जाऊ दे सगळी शाई त्यावरची. तुकोबा म्हणाले, भेगाळलेल्या जमिनीवर या गाथेची पाने वाळव, पडलेल्या कडक उन्हात उडून जाऊ दे सगळी शाई त्यावरची. होऊ दे कागदांचा पाचोळा, या गाथेत आता वाचण्यासारखे काही शिल्लक ठेवले नाही त्यांनी. होऊ दे काच पाचोळा कागदांचा आणि या गाथेत आता वाचण्यासारखे काही शिल्लक ठेवले नाही त्यांनी. मी म्हणालो, पण तुमची जिरायत अक्षरे अजूनही लोटां लोकांच्या ओठावर अभंग आहेत. मी म्हणालो, पण तुमची जिरायत अक्षरे अजूनही लोकांच्या ओठावर अभंग आहेत. आश्चर्याने वेड्यासारखे ते पाहत राहिले आणि म्हणाले, तुमच्या विद्वानांच्या संशोधनातून काही बाहेर आले का? ते म्हणाले, तुमच्या विद्वानांच्या संशोधनातून काही बाहेर आले का? ज्ञाना नाम्या आणि त्यांच्या परिवाराने जिवंत समाध्या घेतल्या हे खरे आहे का? ज्ञाना नाम्या आणि त्यांच्या परिवाराने जिवंत समाध्या घेतल्या हे खरे आहे का? मी म्हणालो, पण आपणही वैकुंठाला गेले होतात ना? मी म्हणालो, आपणही वैकुंठाला गेला होतात ना? त्यावर ते गांगरले. शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दची आमच्या जीवाचे जीवन असे स्वतःशी पुटपुटत ते अंतर्धान पावले, ते अंतर्धान पावले.
वा वा वा.
धन्यवाद.
शब्दाची आमुच्या जीवीचे जीवन, शब्द वाटे धन जनलोका. यानंतर
नम्रता रिंडे पाटील पुढे या.
धन्यवाद सर. यानंतर रोहित हिवरकर.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.